पहिला जो एपिसोड होते आजपर्यंत, त्याच्यातून जास्त आपण अपग्रेड केलेला आहे. त्यामध्ये खूप काही मेहनत घेतलेली आहे, सर्व कलाकारांची मेहनत आहे आणि त्यामध्ये माझी पण मेहनत आहे एडिटिंगबाबत, त्याच्याबाबत. कलाकारांना वाव मिळाला पाहिजे, कलाकारांना प्रत्येक क्षेत्रात काम करण्याची संधी मिळाली पाहिजे. त्याचप्रमाणे आपण काम करत आहोत आणि इथून पुढे पण आपण काम करणार आहोत. नवीन कलाकारांना पण आपल्याकडे सुवर्ण संधी आहे. नक्कीच कोणी नवीन कलाकार असेल तर आमच्या ह्या मोबाईल नंबरवरती संपर्क साधा, तुम्हाला काम दिलं जाईल. आपल्याकडे शॉर्ट फिल्म, वेब सिरीज आणि सॉन्गचे पण काम असतात. आपण शूट करतो, एडिट करतो आणि सर्व काही आपल्याकडे आहे. त्यामुळे कसलीही चिंता नाही. डायरेक्टली माझा व्हॉट्सॲप नंबर दिलेला आहे, तुम्ही व्हॉट्सॲपवर आपली प्रोफाईल पाठवू शकता. माजलगावमध्ये आपलं ऑफिस आहे, श्री स्वामी समर्थ केंद्राच्या समोर बसस्टँडच्या बाजूला वेदिका फिल्म प्रोडक्शन म्हणून एक ऑफिस आहे आणि फिल्मचं ऑफिस आहे. माजलगावमध्ये कुठेही ऑफिस तुम्हाला मिळणार नाही, इथे ऑफिस आहे. तर खात्रीशीर काम आहे. नक्कीच मित्रांनो, जर तुम्हाला काम करायचं असेल तर करायला या, नक्कीच तुम्हाला संधी मिळेल. इथं कसल्याही प्रकारचं ऑडिशन वगैरे काही ठेवलेलं नाही आहे आणि कुणाकडून आम्ही एक रुपया पण घेत नाहीत. फ्रीमध्ये आपल्याला संधी मिळणार आहे, तर संधीचं सोनं करून घ्या. नक्कीच तुम्हाला एखाद्या फिल्ममध्ये काम मिळू शकतं, कुठं पण काम मिळू शकतं. फक्त तुम्ही काम करत चला. तुमची ॲक्टिंग असेल, तुमची कला असेल, तुमच्यात कोणतंही नॉलेज असेल तर तुम्ही आमच्यापर्यंत शेअर करा आणि ह्या पडद्यावरती या. तर वेदिका फिल्म प्रोडक्शन, माजलगाव, मी हरिभाऊ गवते आपणा सर्वांचे मनपूर्वक आभार मानतो. तुम्ही खूपच सपोर्ट केलेला आहे, तसंच सपोर्ट करावा. धन्यवाद.